शक्यता आहे. कर्नाटक, हरियाणा आणि महाराष्ट्रातल्या निवडणूक अधिकाऱ्यांनीही राज्यातल्या मतदार याद्यांबाबत राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांप्रकरणी त्यांना पत्र लिहिलं आहे. नियमानुसार गांधी यांनी आपलं म्हणणं मांडावं, गांधी यांच्याकडे ठोस पुरावे असल्यास त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन निवडणूक आयोगाला ते द्यावेत, असं या पत्रात म्हटलं आहे. गांधी यांनी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत हरियाणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या मतदार याद्यांबाबत काही दावे करून निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्षात हातमिळवणी केल्याचा आरोप केला होता. महाराष्ट्रातल्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी सात ऑगस्टला देखील गांधी यांना पत्र लिहून संबंधित मतदारांचं पूर्ण विवरण उपलब्ध करण्यास सांगितलं होतं. कालच्या स्मरणपत्रातही गांधी यांच्याकडे स्वाक्षांकित प्रतिज्ञापत्र दहा दिवसांच्या आत पाठवण्यात यावीत असं आवाहन केलं आहे. पत्रकार परिषदेत बनावट कागदपत्र सादर केल्याबद्दल कर्नाटकच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना नोटीस बजावली आहे. सात ऑगस्टला घेतलेल्या पत्रकार परिषदेत शकून राणी नावाच्या व्यक्तीनं दोनदा मतदान केल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. हा आरोप चुकीचा असल्याचं या नोटिशीत म्हटलं आहे. या प्रकरणातील तथ्ये सादर करावीत असं कर्नाटक निवडणूक आयोगानं राहुल गांधी यांना सांगितलं आहे. राहुल गांधी यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत ज्या कागदपत्रांचा हवाला दिला त्या प्रकरणी प्राथमिक तपासणी केली असता ती कागदपत्र निवडणूक आयोगाची नाहीत असं आढळल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. कर्नाटकच्या मुख्य निवडणूक काल दिलेल्या नोटिशीनंतर निवडणूक आयोगानं पुन्हा एकदा राहुल गांधी यांना आव्हान दिलं. कर्नाटकच्या निवडणूक आयोगासंदर्भात केलेल्या आरोपांच्या अनुषंगानं प्रतिज्ञापत्र द्यावं किंवा त्यांनी देशाची माफी मागावी असं आयोगानं म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल नागपूर